शेड उभारणी करत असताना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जागा किती अंतरावर हवी. जागा अशी हवी, खडकाळ असली मुरमाळ असली तरी चालेल, पण अशी जमीन नको जी पाणी धरून ठेवत असेल. आणि जंगल म्हटलं म्हणजे जंगलात हवा गावापेक्षा जास्त अस ह जी हवा असते ना त्याला प्रोटेक्ट करू शकतो का तुमचं शेड. आणि जंगल म्हटलं म्हणजे जंगलात हवा गावापेक्षा जास्त असते. नमस्कार, Malhar Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. आपलं जसं काही मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये विषय झाला होता की ऑनलाईन ट्रेनिंग म्हणून, आणि ही ट्रेनिंग पूर्णतः फ्री राहणार आहे. तुम्हाला फक्त सगळे व्हिडिओ बघायचे आहेत. आज काही नवीन म्हणून आज आपल्या ट्रे ट्रेनिंग सेक्शनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि विशेष म्हणजे कुक्कुटपालनाचा पाया तो म्हणजे शेड उभारणी या विषयावर आज आपण बोलणार आहोत. शेड कसं हवं, कुठे हवं, कशा पद्धतीने हवं, शेड बांधकामासाठी काय गोष्टी लागतात, किंवा मला ना बऱ्याच काही दिवसां अगोदर म्हणजे भरपूरदा ही एक कमेंट आलेली आहे की एका पक्षाला किती जागा किंवा हजार पक्ष्यांना किती जागा हवी वगैरे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आज करणार आहोत. शेड उभारणी करत असताना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जागा किती अंतरावर हवी. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची की जागा अशा अंतरावर हवी की एकदमच गावाच्या जवळपास असली तर चांगलीच गोष्ट आहे, पण जास्तीत जास्त दहा बारा किलोमीटरच्या अंतरावर पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही दिवसातनं चार फेऱ्याही करू शकतात किंवा काही एमर्जन्सी असली तर तुम्ही पटकन जाऊन पटकन येऊ शकतात. अशा अंतरावर तुमची जागा असायला हवी. आणि मेन म्हणजे की जागा जिथं तुम्ही शेड उभारणार आहात तिथपर्यंत रस्ता व्यवस्थित हवा. निदान एक म्हणजे पक्षी जर तुम्ही आणले तर पक्ष्यांसाठी ने आण करायला तुम्हाला सहज सोपं पडेल, ती गाडी तिथपर्यंत जाईल. खाद्य जर आणलं तर खाद्याची गाडी तिथपर्यंत पोहोचेल, किंवा मग त्यासाठी जे म्हणजे अंडे उत्पादन जर करत असाल तुम्ही तर अंड्यांची गाडी, म्हणजे असं नको व्हायला की रस्त्यातच अर्धे अंडे तिथंच फुटतील वगैरे किंवा ने आण करायला प्रॉब्लेम होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या पूर्वतयारी करूनच तुम्ही कुक्कुटपालन करा. आणि दुसरं म्हणजे तिथे पाण्याची सोय कशी आहे, कारण पक्षी आहेत तर पक्ष्यांना पाणी हे लागतंच, हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. खाद्याचं तरी ठीक आहे, तुम्ही खाद्य घरून थोडं थोडं एका दिवसापुरतं ने आण करू शकतात, पण पाणीचं तसं नाही होणार, पाणी त्यांना लागतंच. बरेच जण ॲटो ड्रिंकर लावतात, बरेच जण भांडे ठेवतात पाण्याचे, तर त्यांची सोय करावी लागते अगोदर. कारण बऱ्याचदा एक दोन ठिकाणी असं झालेलं आहे की अचानक म्हणजे पाणी संपून गेलं, पाणी नसल्यामुळेही पक्षी तहानलेले असल्यामुळे मेलेले आहेत भर उन्हाळ्यामध्ये. तर ही सोय सगळ्यात महत्त्वाची. हां, आता गोष्ट राहिली जागेची निवड. जागा अशी हवी, खडकाळ असली मुरमाळ असली तरी चालेल, पण अशी जमीन नको जी पाणी धरून ठेवत असेल.
किंवा आता तुम्हाला पर्यायच नाही आहे तशा जमिनीवर शेड उभारण्याशिवाय, तर मग तुम्ही त्याच्यात एक पर्याय करू शकतात की त्या शेडमध्ये तुम्ही मुरुम टाकून घेऊ शकतात, दगड टाकून घेऊ शकतात. मुरमाड जी माती असते ती तुम्ही त्याच्यात टाकून भर करून घेऊ शकतात. सर्वात शे आता शेड उभारण्यासाठी सर्वप्रथम शेड हे तुमचं पूर्व पश्चिम असं असलं पाहिजे. पूर्व पश्चिम म्हणजे पूर्वेला पण एक भिंत असली पाहिजे, पश्चिमेला पण एक भिंत असली पाहिजे. म्हणजे उग उगवत्या सूर्याचं ऊन आणि मावळत्या सूर्याचं ऊन डायरेक्टली पक्ष्यांना लागायला नको असं, जर तुम्ही पूर्णपणे बंदिस्त ठेवत असाल तर. कारण जर बॉयलर वगैरे तुम्ही केलं किंवा क्रॉसब्रीड पण केलं तर त्यांना डायरेक्टली ऊन चालणार नाही, त्याच्यानेही त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. राहिली दोघं साईड, उत्तर आणि दक्षिणची, तर त्या दोघं साईडला तुम्ही जाळ्या लावू शकतात. जे प्रोफेशनल लेवलला शेड बांधणार असतील किंवा तुम्ही छोटंही शेड बांधणार असाल तर ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि शेड बांधत असताना दोघं साईडने एकच दरवाजा ठेवायचा फक्त, असं नाही की दोघं साईडने दरवाजा ठेवाल किंवा दोन दोन तीन तीन दरवाजा, कारण त्याचं सगळ्यात मोठं रिझन म्हणजे जितके दार जास्त असतील तितके प्रॉब्लेम जास्त क्रिएट होतील. शेड डॅमेज झालं, त्या त्या दरवाजाची साईड डॅमेज झाली, होतं कधी कधी लाव उघडमध्ये कधी कधी प्रॉब्लेम होतो. आणि दुसरं म्हणजे खाली मुरमाड जमीन असली, ज्यांना गादी पद्धत करायची असली ती त्याच्यावरही करू शकतात. आणि असंही गावरान पक्षी जर असले किंवा निमगावरान पक्षी, त्यांना अशीही मातीमध्ये लोळायला आवडतं. त्यांना म्हणजे जर माती माती खेळायची असली तर ते तिथं खेळू शकतात. फक्त पाणी धरून ठेवणारी जमीन नको, म्हणजे पक्षी पाणी सांडतात, तर पक्ष्यांनी जर पाणी सांडलं तर ते पाणी लगेच ऑब्झर्व व्हायला पाहिजे. असं नाही की तिथंच चिखल होतोय किंवा ती जमीन पाणी धरून ठेवते, तशाने सी आर डी होण्याची शक्यता खूप जास्त होते. आणि बऱ्याच पक्ष्यांना मग ते पायाला जखम होतात, गारा जास्त असल्यामुळे, ते ओलावा जास्त असल्यामुळे आजार तर होतीलच, पण संसर्गजन्य आजारही वाढतील आणि पायालाही दुखापत होईल असं म्हणून. पण दगडं टाकत असताना पण एक विचार करायचे की जेणेकरून पक्ष्यांचे पाय जे तळपाय आहेत ते असं घासले जायला नको, की त्यांना तडे पडायला नको. बऱ्याचदा होतं की त्यांना जखमा होऊन जातात असं म्हणून, आपण ज्याला ओरफडा वगैरे म्हणतो की लागतो असं म्हणून, या गोष्टींची काळजी घ्यायची. आणि ही दिशा सेट केल्यानंतर तर सगळ्यात अगोदर तुम्हाला कोंबडा जाळी लावायची, कारण कोंबडा जाळी लावल्यानंतर त्याच्यातनं कुठलंच म्हणजे साप, मोठे मोठे जे प्राणी असतात, मुंगूस वगैरे किंवा मांजर, कुत्रा, हे आत शिरू नाही शकत. पण मग बरेचसे जंगली प्राणी असेही असतात की त्यांच्यामुळे ती कोंबडा जाळी फाटू शकते, कारण कोंबडा जाळी अत्यंत बारीक असते आणि नाजूक असते. ती फक्त छोट्या छोट्या यांच्यासाठी ठीक आहे की उंदीर जाणार नाही मोठा, छोटा उंदीर गेला किंवा छोटा साप गेला तर पक्षी, गावरान पक्षी तर त्यांना खाऊन टाकतात, पण मोठ्यांसाठी, कारण मोठ्या यांचा प्रतिकार ते करू नाही शकत मोठ्या प्राण्यांचा, तर त्याच्यासाठी कोंबडा जाळी आवश्यक आहे. ते त्याच्यासाठी सपोर्ट म्हणून तुम्ही जी मोठी जाळ जाळी येते, जी आपण कंपाऊंडला जाळी लावतो, ती जाळी पण तुम्ही त्याला लावू शकतात. म्हणजे ती लावणं गरजेचंच आहे ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं तर, कारण एकावर एक ओव्हरलॅप तुम्हाला करावंच लागेल. मग तुम्ही म्हणाल नुसतं मोठीच लावली तर, मग मोठीच लावली तर त्याच्यावरून साप सहज जाईल. ये अशी जाळी लावा की दोन इंची पण मिळते, ती दोन बाय दोन इंचीची पण मिळते, अडीचची पण मिळते, दीडची पण मिळते. तर त्याप्रमाणे तुम्ही की जेवढी मोठी असली खाते तेवढे, म्हणजे जेवढी दोन इंच असली, तीन इंच असली की तेवढे त्याचे पैसे लेस होत असतात, कारण त्याचं वजन तेवढं कमी भरतं. आणि जितकी तुम्ही दाट जाळी घेतली तितकं त्याचं वजन जास्त भरत असतं. परत त्याच्यानंतर तुम्हाला जो पाया बांधायचा आहे तो सिमेंटचाच बांधायचा आहे, पॅक करून घ्यायचा आहे. असं नाही की फक्त जाळी उभी करून दिली, मातीमध्ये लावून दिली, खांब गाडून दिले, तर असं चालणार नाही, कारण उंदीर वगैरे साप हे कोरून येऊ शकतात. उंदराचे जे बिडे असतात त्याच्यावरून साप आत शिरू शकतात किंवा मुंगूसही आत शिरू शकतात. शेड मजबूत होण्यासाठी तुम्हाला एक दीड फूट तरी सिमेंटचा पायाखाली बांधावा लागणारच आहे. त्याच्याने फायदा पण तेवढाच होईल की बऱ्याचदा कोंबड्या माती कोरतात, अशा कोरण्या कोरण्यामध्ये तेही जागा करू शकतात किंवा उंदीरही जागा करू शकतो, आणि उंदराने जागा केली म्हणजे साप मध्ये इंटर होऊ शकतो. तर ह्या गोष्टी आहेत, जर तुम्हाला प्रोफेशनल लेवलला करायचं आहे तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्याच लागतील. जाळीचं झालं, तुम्ही दहा दहा फुटावर एक एक खांब गाडू शकता, सिमेंटचे खांब पण मिळतात किंवा लोखंडी खांब पण लावू शकतात. आणि ज्यांना थोडक्यात थोडकं करायचं आहे तर लाकडी जे खांब मिळतात वखारमध्ये वगैरे, तर तिथून आणून तुम्ही तेही लावू शकतात. फक्त मग तुम्ही जर म्हणजे ते जे दांडे लावणार असाल लाकडाच्या तर त्याला तुम्ही वंगण किंवा ऑइल कलर वगैरे खाली लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ओलं किंवा काही उदी वगैरे लागायला नको असं म्हणून, किंवा ते खालूनच पोखारले जायला नको. तर ह्या गोष्टी आहेत. आणि छतावर तर राहिली गोष्ट, तुमची जर कॅपॅसिटी असली तर तुम्ही पत्रा लावू शकतात. पत्रा लावणं गरजेचं पण आहे आणि सहसा कोण पत्राच टाकतात, पण मग पत्र्याचं जर तुमचा बजेट तितका नसेल तर मग तुम्ही एक करू शकतात की बऱ्याचदा बाजारात सेकंड हँड पत्रे पण मिळतात, त्यांना थोडेफार छिद्रे वगैरे असतात, मग त्याच्यावर तुम्हाला कापड लावून घ्यावं लागेल. कापड जे म्हणजे ताडपत्री मिळते किंवा प्लास्टिकचे ते कागद मिळतात ते लावून घ्यावं लागतील, पण तेही व्यवस्थित बांधावे लागतात, नाहीतर जेव्हा जून जुलै महिन्यामध्ये हवा येते तेव्हा त्या हवेमुळे शेडचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे पत्रा जरी ॲड करत असाल किंवा ताडपत्री जरी टाकणार असाल तर ती तुम्हाला त्या सोयीने व्यवस्थित पॅक करायचे आहेत. तर ते झाल्यानंतर बरेच जण काय करतात की फक्त दांड्या वगैरे टाकून जे दांड्यांवर पाचट टाकतात, गवत वगैरे टाकून पॅक करत असतात. तर ते हे सगळं करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जून जुलै महिन्यातला जो हव जी हवा असते ना त्याला प्रोटेक्ट करू शकतो का तुमचं शेड, फक्त तेवढी काळजी घ्या. तुम्ही जीही सोय करणार असाल ती त्याच्या म्हणजे त्या वाऱ्यामध्ये त्या हवेमध्ये ती राहील का, किंवा बऱ्याचदा म्हणजे माझंही एकदा नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे, माझं पहिलंच वर्ष होतं, मला तितका अनुभव नव्हता, त्याच्यामुळे माझी नुकसान झाली. कारण क कधी कधी कसं असतं की नुकसान झालं ना तर त्याच्यातनंही आपल्याला कळतं की आपल्याला काय करायचं आहे किंवा नाही करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की ती सोय तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि जंगल म्हटलं म्हणजे जंगलात हवा गावापेक्षा जास्त असते, त्याच्यामुळे त्या हवेच्या दृष्टिकोनातूनच तुम्हाला सगळी सोय करावी लागेल. बरं, तर आता भरपूर जणांचा एक क्वेश्चन होता मला, जे खूपदा विचारलं गेलेलं आहे की एका कोंबडीसाठी किती जागा लागेल. आणि अजून सोप्या भाषेत सांगते की एका पक्षाला एक फूट जागा ही लागतेच, मग तो गावरान असो, निमगावरान असो किंवा बॉयलर असो. बॉयलर तर गोष्ट अशी आहे की ती तिथल्या तिथंच राहतात, तिथल्या तिथंच फिरतात. पण मग बऱ्याचदा निमगावरांचं पण असं असतं की ते काही वेळ बाहेर राहतात, काही वेळ मध्ये राहतात. तर डिटेल्स मी तुम्हाला सांगेल की कुठले पक्षी काय वगैरे असं म्हणून. पण मग आणि पूर्णतः गावरानचं असं आहे की गावरान पक्षी जर तुम्ही पाळत असाल, ओरिजिनल गावरान, तर त्यांना तुम्ही खाली जागेशी त्यांचा एवढा काही संबंध येत नाही, तर की ते खालीच बसतील खालीच राहतील असं म्हणून. त्यांना फक्त तुम्हाला दांड्या वगैरे लावणं कंपल्सरी आहे, कारण ते रात्रीला खाली बसून झोपत नाहीत. निमगावरान किंवा बॉयलर वगैरे जे आहेत ते खालीच झोपतात जमिनीवर, पण ओरिजिनल गावरान पक्षींना तशी सवय नसते, ते सहसा करून वरती जाऊन झोपतात. म्हणजे त्यांच्यासाठी तुम्हाला सेपरेटली दांड्या लावणं वगैरे ही सोय करावी लागेल. आणि जर तुम्ही गावरान पक्षी पाळत असाल तर त्यांच्यासाठी तुम्हाला अंडे देण्यासाठी ही सोय करावी लागेल, कारण ते अंड्यांचीही सोय त्यांना सेपरेटली करावून करून द्यावी लागते की टोपले ठेवणं वगैरे, नाहीतर ते त्यांची जागा स्वतः शोधतात आणि मग त्यांनी कुठे अंड दिलेलं आहे हे आपल्याला शोधणं पण खूप मुश्किल होतं. जर तुम्ही प्लास्टिकच्या पाट्या मिळतात त्या ठेवायच्या असतील तर त्या ठेवा, किंवा बरेच जण तेलाचे डबे पण ठेवतात, तेही सोय खूप उत्तम आहे. तर तुम्ही डबे लावून दिले शेडमध्ये तर तेही होऊ शकतं. तर ह्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर आपला हे जे कोर्स चालू झालेला आहे फ्री ऑफ कोर्स आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला पैसा काही लागत नाही याच्यात, तुम्हाला फ्रीमध्ये बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी शिकायला मिळणार आहेत. भले आपलं थोडं हळूहळू होईल की डेली एक एक व्हिडिओ येणार नाही, तर काही गॅप्सने येणार आहे. या क्षेत्रामध्ये येणारे भरपूर जण आहेत, ग्रुपला पण आहेत, भरपूर जण माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये पण आहेत जे नवीन आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
तर बघा, बऱ्याचशा गोष्टी गुगलला पण तुम्ही सर्च करू शकता, जाळी वगैरे कुठे काय मिळते, किंवा इंडिया मार्टलाही बऱ्याचशा गोष्टी मिळत असतात. जर तुम्हाला होलसेल मोठ्या प- प्रमाणामध्ये वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही इंडिया मार्टमधून पण घेऊ शकतात किंवा आपल्या जवळपासच्या एम I D सीमध्ये पण तुम्ही तपास करू शकतात. कारण भरपूर जण हे विचारतात, मग मॅडम ही जाळी कितीला मिळेल किंवा हा पत्रा कितीला मिळेल. बघा, प्रत्येक ठिकाणचा रेट वेगळा वेगळा असतो. आता मी जेव्हा शेड बनवलं होतं तेव्हा मार्केटमध्ये रेट वेगळा होता आणि मी घेतला त्या एम I D सीमधून तर तिथला रेट वेगळा होता. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पाळायच्या आहेत आणि ह्याचनुसार तुम्हाला शेड उभारायचा आहे. किंवा मला आम्हाला ह्या विषयावर माहिती द्या तर मी नक्कीच त्या विषयावर माहिती देईल. तर जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इथपर्यंत बघितला म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आवडलाच असेल, तर चला आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान कमेंट्स करा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत असते, कारण मला त्याच्यातनं कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला किंवा कुणाला काय प्रॉब्लेम आहे नाही आहे असं म्हणून. तर चला, जय जवान जय किसान जय छत्रपती शिवाजी महाराज.